नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कढी पकोडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. उन्हाळ्यात कढी पकोडा म्हटलं की सर्वांच्या आवडीचा पदार्थ असतो, पोटाला थंडावा देणारा आणि पचण्यासही हलकं फुलकं असतं. तर सर्वांच्याच आवडीचं असणारं कढी पकोडा आज आपण बनवायला घेऊयात. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पहिल्यांदा भजीचं बॅटर बनवायला घेऊयात. इथे मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, थोडासा ओवा हातावर चोळून टाकलेला आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, 2-3 हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि भरपूर सारी कोथिंबीर, 2 मोठे चमचे बेसन पीठ, चिमूटभर खायचा सोडा टाकून मिक्स करून घ्यायचं. सोडा टाकल्याने भजी एकदम फ्लफी आणि सॉफ्ट होतात. सर्व मिश्रण एकत्रित करून झालं की त्यामध्ये पाणी टाकून आणखीन मिक्स करून घ्यायचं. पाणी मात्र टाकताना थोडंसं टाकायचं आहे, कारण जास्त पातळही बॅटर करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. भजी आपली एकदम मऊ लुसलुशीत झाली पाहिजे असं बॅटर ठेवायचं आहे. तर इथे आपलं हे भजीचं बॅटर तयार झालेलं आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं होतं. आता ह्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि भजी मात्र एकदम छोट्या छोट्या साईजचे तेलात सोडायचे आहेत, कारण आपण ह्यामध्ये सोडा टाकलेला आहे, त्यामुळे तेलात टाकल्यावर ते डबल साईजमध्ये फुगून वर येतात आणि गरम गरम कढीमध्ये तर टाकल्यावर ते कढीत मुरून आणखीन डबल साईजमध्ये फुगून मोठे होतात. त्यामुळे भजी करतानाच जर छोट्या छोट्या साईजमध्ये केले तर ते तेलात आणखीन मोठे होतात, पण कढीमध्ये दिसायलाही छान दिसतात. तर इथे बघू शकता मी भजी सोडतानाच मी छोट्या छोट्या साईजमध्ये सोडलेले आहेत आणि ते तेलामध्ये आणखीन मोठे होत आहेत. तर इथे आपली भजी तळून झालेली आहेत, काढून घेऊयात. आता आपण कढी कशी बनवायची ती पाहूयात. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 वाटी दही, अर्धी वाटी बेसन टाकून हे मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं. दही आणि बेसन असं मिक्सरला फिरवल्याने कढी आपली एकदम स्मूदी, एकसारखी आणि परफेक्ट तयार होते. गॅसवर कढईत 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 2-3 हिरवी मिरची बारीक कट केलेली टाकायची, थोडंसं हिंग आणि अद्रक लसूण, 1 चमचा धने, 1 चमचा बडीसोप हे मी ठेचून घेतलेलं आहे. ह्याची तुम्ही पेस्टही बनवून टाकू शकता.
आता ह्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मगच ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून एक वेळेस आणखीन परतून घ्यायचं. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे. आता इथे जे आपण दही आणि बेसन हे मिक्सरला फिरवलेलं होतं त्यामध्ये ज्या वाटीने दही आणि बेसन घेतलेलं होतं त्याच वाटीने 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी दह्यासाठी 4 वाटी पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला आणखीनच पातळ कढी पाहिजे असेल तर आणखीन 1 वाटी वाढवू शकता. आता हे बॅटर आपण ह्या फोडणीमध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं. जर तुमची कढी फुटत असेल किंवा एकसारखी होत नसेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा, एकच नंबर होते. कढी फुटू नये आणि खूप वेळ टिकावी वाटत असेल तर त्यासाठी मीठ मात्र तुम्ही कढीला उकळी आल्यानंतरच टाकायचं आहे, तरच कढी फुटत नाही. आणि जर उकळी यायच्या आधीच जर तुम्ही मीठ टाकाल तर कढी मात्र 100% फुटली जाते आणि जास्त वेळ टिकतही नाही. त्यामुळे मिठाची ही टीप तुम्ही कढी करताना अवश्य लक्षात घ्या. जे नेहमी करतात त्यांना तर माहीतच असतं, पण जे नवीन आहेत किंवा जे कधी कधी करतात त्यांच्यासाठी. आणि एक मात्र जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. जसजसं हलवत जातो तसतसं कढीही घट्ट होत जाते. ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस गॅस मात्र बारीक करून त्यामध्ये भजी टाकून हलवून घ्यायचं आहे. आता ह्यावर वरून मीठ टाकायचं आहे. मीठ मात्र तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. जर कोथिंबीर तुम्हाला आवडत नसेल तर प्लेनही ठेवू शकता, तशीही कढी खूपच छान लागते. आता आपण दुसऱ्या गॅसवरती फोडणी तयार करूया. इथे मी फोडणीसाठी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 3-4 लाल सुकी मिरची टाकायची आहे. लाल मिरची मात्र ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल नाही टाकली तरीही चालेल. थोडासा कढीपत्ता, थोडेसे मेथी दाणे आणि 1 चमचा लाल तिखट टाकून ही फोडणी कढीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि एक वेळेस छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपले कढी पकोडा बनवून तयार झालेला आहे. चवीला मात्र भन्नाट झालेला आहे. तुम्हाला मी वाटीतही काढून दाखवते. पहा, मस्त भजी आपली एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. अगदी कढीमध्ये चांगली मुरली गेलेली आहेत. टेस्टही तितकाच भारी झालेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.